लोकसभेतील पराभवानंतर भाजपचा सावध पवित्रा, संकटमोचक गिरीश महाजनांवर सोपवली मोठी जबाबदारी. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर भाजपने सावध पवित्रा घेतल्याचं दिसून येत आहे. भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांच्यावर पक्षाने मोठी जबाबदारी सोपवली आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणुकीच्या भाजप प्रभारीपदी मंत्री गिरीश महाजन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी 26 जून रोजी मतदान पार पडणार आहे. या निवडणुकीसाठी महायुतीमधून शिवसेना शिंदे गटाकडून किशोर दराडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर महायुतीमधून ajitpawar गटाने महेंद्र भावसार यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहे. यामुळे महायुतीत बिघाडी झाली असून भाजपचे संकटमोचक अशी ओळख असलेले गिरीश महाजन यांची पक्षाकडून प्रभारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.